एम I D सीतील कामे आटपून दुचाकीने साथीदारासोबत घराकडे जात असताना दोघांनी त्याला पकडून अडवून खिशातील रोकड हिसकावून घेतली. प्रतिकार करताना बिअरची बाटली डोक्यात तसेच तोंडावर फोडून जखमी केले. गडगी नगरातील बिअर शॉपजवळ ही घटना घडली. लक्ष्मण अंबादास चिक्कलगी, राहणार किसान नगर, अक्कलकोट रोड, solapur असे जखमीचे नाव आहे. यातील जखमी लक्ष्मण चिक्कलगी आणि त्याचा साथीदार रितेश ठवरे हे दोघे एम I D सीतील एका कारखान्यात कामास आहेत. काम आटोपून हे दोघे दुचाकीवरून घराकडे निघाले होते. सायंकाळच्या सुमारास त्यांची दुचाकी गडगी नगरातील लक्ष्मी मंदिराजवळ असलेल्या राज बियर शॉपीसमोर रोडवरून पास होत होती. दरम्यान दोघांनी जखमी लक्ष्मणाची दुचाकी अडवली. एकानं त्याच्या खिशात हात घालून बाराशे रुपये रोकड काढून घेतली. प्रतिकार करताना एकानं हातातील बिअरची बाटली डोक्यात मारून जखमी केले. यात त्याच्या चेहऱ्यालाही जखम झाली. त्याच्यावर उपचार करण्यासाठी भाऊ रतिराज याने शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्याच्यावर सध्या उपचार सुरू असून तो शुद्धीवर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले.